उभारीला हात जगी जाणविली मात, देव बैसले सिंहासनी. आज सिंहासनावर आरूढ झालेले आहेत. कलश रोहन झालेला आहे. कळस हा घरावर नसतो, मंदिरावर कळस असतात, घरावर कळस नसतो. पूर्णता जिथं असते त्या ठिकाणीच कळस स्थापना असते. मंदिराची परिपूर्णता आहे. नदी उगमाला निघाल्यानंतर समुद्रामध्ये गेल्यानंतर पूर्णता आहे. संसाराची पूर्णताच नाही. जीव हा अपूर्ण आहे, संसार अपूर्ण आहे. परिपूर्ण होण्यासाठीच तर इथं यायचं आणि भगवंताची शरणागती करायची. विठाला
विठ्ठला
आमचे संत पूर्ण बोधामध्ये मुरले, परब्रह्मामध्ये विरले आणि जगाच्या परोपकारासाठी उरले. म्हणून आमच्या या पूर्वीच्या जुनी मंडळी आणि हे देवस्थान आहेत, संस्थान आहेत, गड आहेत, फडं आहेत, या ठिकाणचा परमार्थ म्हणजे ओरिजिनल परमार्थ आहे, ओरिजिनल ज्याला म्हणतात. म्हणून ही जागृती आहे. ही समाजाला जागृती देण्यासाठी या संस्थानावरच नाही तर सर्व संस्थांवर आठवड्याला हे कार्यक्रम होतात. आम्ही येताना पाहिलं, महाराजाला दिंडीत वाजवत आणलं. गावातले म्हणले हे आठवड्याला असाच कुठं नाही आमच्यासमोर. याचं कारण परमार्थ तुम्हाला रोज संसारात घाम पडूस्तच पळता, तिथं फायदा नाही, पण आठवड्याला जरी महाराजाला आडवं गेला तरी तुम्हाला मोठा फायदा आहे. आणि म्हणून आपल्या जीवनातला फायदा कशात आहे आणि फायदा मिळवण्यासाठी तर घालून दिलेला नेम म्हणजे अखंड हरिनाम सप्ताह. विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला
आपल्या जीवनामध्ये हिताचं दिग्दर्शन करण्यासाठी साधू संत या भूतलावर आलेले आहे. देवाला आणावं लागतं, संत येत असतात आणि जीवाला यावंच लागतं. जगतरूपी कोर्ट आहे, भगवान हा न्यायाधीश आहे, संत हे वकील आहेत आणि जीव हा आरोपी आहे. या आरोप्याची सुटका करण्यासाठी साठी संत या भूतलावर येत असतात आणि आम्हा तुम्हाला हिताचा मार्ग दाखवत असतात. विठाला
विठ्ठला विठ्ठला
मग आपल्याला विश्वासाचं ठिकाण निवडायचं आहे. विश्वास ठेवल्याशिवाय व्यवहार चालत नाही. मग विश्वासाचं ठिकाण निवडलं पाहिजे. आज लवकर कीर्तन उरकायचं याचा अर्थ पंगत मोठी आहे, मोठ्याची आहे, म्हणून आम्ही सकाळ धरून उपाशीच आहेत. महाराज म्हणले आज पंगत आहे पठ्ठ्याची, असे लई छातीला हात लावतेत.
पठ्ठ्याची पंगत आहे. महाराज म्हणले तुमची पंगत आहे, पण पठ्ठ्या काय म्हणतो, मंडळी लग्नाला गेली. आता या पठ्ठ्याला काय करायचं? पठ्ठ्या म्हणतो इथंच पंक्तीला बसा आणि ही माझीच पंगत आहे. विठाला विठाला.
विठ्ठला
अरे दुसऱ्यासाठी जो काहीतरी करत असतो त्याला साधू म्हणावं, खरा हिताचा मार्ग दाखवत असतो त्याला संत म्हणावं. जीवनामध्ये हित संतांनाच माहीत आहे, देवाला सुद्धा माहीत नाही आपलं हित काय आहे, तर जीवाला तर माहीतच नाही.
हित जगाचे हिता हित जगाचे
जगाचे हित हित जगाचे शोधून आले संत हिता हित जगाचे हिता हित जगाचे हिता हित
ए शोधोनी आले संत हित हित जगाचे हिता हित जगाचे हित हित जगाचे.
भले भले,
हिता हित जगाचे हिता हित जगाचे.
धन्यवाद धन्यवाद. आमच्या महाराजांनी गायकाच्या सर्वांच्या टोप्या काढून घेतल्या. शोधून आले संत हिताहित जगाचे. विठाला विठाला पुंडलिका वरदा हरी विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
जो दुसऱ्यासाठी काहीतरी करत असतो त्याला साधू म्हणावं. आपण ज्ञानोबारायाला पाहिलेलं नाही, तुकाराम महाराजाला पाहिलेलं नाही, नगद नारायण बाबाच्या परंपरेला पाहिलं नाही, मच्छिंद्रनाथाला पाहिलं नाही, आपण साधूला पाहिलं नाही. तुम्हाला जर साधूलाच पाहायचं असेल तर सराट्या अंतरवालीला जा आणि जरांगे पाटील हेच साधू आहेत, हेच साधू आहेत. दुसऱ्याच्या कल्याणासाठी आपला प्राण पणाला लावला.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह खर्चविती परोपकारे, देह खर्चविती परोपकार.
जगाच्या
आज कान्या कोपऱ्यात नाव माहीत नाही जरांगे पाटलाचं, पण महाराष्ट्रात नाही, सर्व जगात, सर्व जगात. आम्ही संस्थानिक आहेत, पण आम्हाला कोणीतरी विरोध आहेच. पण जरांगे पाटलाला या महाराष्ट्रात विरोध नाही, त्याला साधू म्हणायचं, त्याला साधू म्हणायचं. विठाला विठाला. अरे जीवनामध्ये संतांच्या पायावर विश्वास ठेवल्याशिवाय जीवाचा उद्धार नाही. या अभंगाचं प्रथम चरण सांगतात.
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास,
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास,
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास,
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.
सर्व भावे दास झालो त्याचा, सर्व भावे दास झालो त्याचा, त्याची माझे हित करीती सकळ, त्याची माझे हित करीती सकळ, करीती सकळ.
सर्व भावे तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्याचा.
संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो
त्याचा.
धन्यवाद, धन्यवाद. आज कीर्तनाला सात म्हणजे सात आहे. चंद्रसूर्यासारखी वाजवणारी मंडळी, गंधर्वासारखी गाणारी मंडळी आहे, राजा परीक्षितीसारखी श्रवण करणारी मंडळी आहे. फक्त सांगणारा शुकाचार्य नाही, नसला तरी ऐका अजून चार दोन तास.